नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? पल्लवीज किचन कट्टामध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त अशी झणझणीत तोंडाला चव येणारी खानदेशी पद्धतीने बनवलेली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. सर्वात आधी मसाला करून घेऊया. त्यासाठी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, चपाटा आणि गावरानी मिरच्या. मिरच्यांमुळे भाजीला खूप छान अशी चव येते आणि कलरही छान येतो. मिरचीचे देठ काढायचे आहे एक एक करून आणि ते मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे. मिरच्या भाजलेल्या नाही, कच्च्याच आहेत. मिरच्यांची नाके काढून झालेली आहे. आता आपण हे वाटून घेऊया बारीक. तिखट झाला आहे की नाही बारीक असं आपण चेक करून बघूया. तिखट बारीक झालेला आहे. आता आपण यात मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसाला बघा बा वाटण्यासाठी लागणार आहे. हा मसाला कच्चाच आहे, भाजून घेतलेला नाही आहे. दोन कांदे कापून घेतलेले आहे जाडसर असे. अद्रक एक इंच अद्रक घेतलेला आहे. लसूण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या आणि खोबरं घेतलेलं आहे थोडं. धणे दीड दोन चमचा धणे आहे. याचा एक फेर फिरवून घ्यायचा आहे. चमच्याने खालचे वरती करून पाणी टाकून घेतले. पाणी कमीच टाकायचे आहे, म्हणजे हा मसाला तेलात लवकर फ्राय होतो आणि जर पाणी जास्त असले तर मसाला व्हायला वेळ लागतो आणि मसाला तेलात टाकल्यावर खूप उडतो, त्यामुळे सगळे तेल निघून जातं, हवी तशी तरी येत नाही भाजीला. गरम मसाला टाकून घेतला आहे. हा मसाला आम्ही घरीच बनवलेला आहे. हा आमचा स्पेशल असा मसाला असतो. चेक करून घेतले बारीक वाटण झाले आहे की नाही असे. पाण्याचं प्रमाण पण बरोबर आहे चटणीमध्ये. शेवग्याच्या शेंगा पाच ते सहा शेंगा घेतलेल्या आहे. बटाटा सोलतो त्या सोलण्याने त्या सोलून घेतल्या आहे, त्यामुळे लवकर सोलल्या जातात. खूप जास्त पण सोलायच्या नाही आहेत शेंगा, थोडी थोडी सालं काढून घ्यायची. सगळे साल काढले तर शेंगांचा लगदा होतो व सोलून झाल्यावर त्या शेंगा कापून घ्यायच्या आहेत. दोन ते अडीच इंच एवढ्या कापून घेतलेल्या आहेत मी शेंगा. शेंगा उकडण्यासाठी एका पातेल्यात पाणी टाकून कापून घेतलेल्या शेंगा, एक बटाटा सोलून कापून घेतलेला आहे आणि मीठ पण यामध्येच टाकायचं आहे. चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि पाच ते सात मिनिटं चांगल्या शेंगा उकडून घ्यायच्या आहेत. शेंगा खूप जास्तही शिजवायच्या नाही, नाहीतर मग त्या भाजीमध्ये फुटता. बोट लावून बघायचं शेंग झाली आहे की नाही. शेंगा या उकडून झालेल्या आहेत. कढई गरम झाल्यावर त्यात तेल टाकायचे आहे. तेल नेहमीपेक्षा जरा जास्तच टाकायचे आहे, त्यामुळे भाजीला मस्त अशी तरी येते. तेल गरम झाल्यावर तेजपान टाकलेला आहे. मसाला टाकून घेतला आहे मिक्सरमधला सगळा. मंडळी, खानदेशी गरम मसाला नसला तरी तुमच्याकडे जो गरम मसाला असला तरी तोही वापरला तरी चालतो. आता हे सराट्याने हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. मसाला आपण आता असाच होऊ देऊ आणि मधून मधून फक्त चेक करून घ्यायचा आहे, हलवत राहायचं आहे म्हणजे खाली लागणार नाही असा. मसाला जर चांगला फ्राय झाला तरच भाजी छान लागते.
बघा मसाल्याचा कलर असा बदलत आहे आणि त्याला तेल पण सुटत आहे थोडे थोडे. मसाला झालेला आहे. हा जास्त मसाला झालेला आहे, काय काय दोन जणांसाठी खूप होणार आहे हा मसाला. तर मी हा एका एअरटाईट डब्यामध्ये काढते आहे. हा मसाला पंधरा ते वीस दिवस आणि त्यापेक्षाही जास्त दिवस टिकतो. या मसाल्यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकलेलं आहे आणि याला चांगलं अजून फ्राय होऊ देऊ. बघा कसे तेल सुटलेले आहे भाजीला. शेवग्याच्या शेंगांमध्ये अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे. यात भरपूर protein, amino acid, beta carotene, calcium, fibre, sodium यासह इतर पौष्टिक घटक असतात. शेवगा हा बरीच आयुर्वेदिक औषधींसाठी देखील वापरला जातो. मसाला छान असा फ्राय झालेला आहे, त्याला तेल पण सुटलेले आहे आणि त्याचा रंगही बघा असा थोडासा काळपट झालेला आहे. नुसता घमघमाट सुटलेला आहे घरात. मसाला तयार झालेला आहे. आता आपण यात शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या आहे ते पाणी टाकून घेऊया. थोडे गरम पाणी केलेले ते टाकते, कारण भाजी घट्ट चांगली लागत नाही. मीठ टाकायचे आहे चवीप्रमाणे. मीठ जरा कमीच टाकायचे आहे कारण आपण शेंगांमध्येही मीठ टाकलेलं आहे. भाजीला एक उकळी आली की आपण उकडलेल्या शेंगा टाकून घेऊ. भाजीला उकळी आली आहे. आता उकडलेल्या शेंगा आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. भाजीला चांगले मिक्स करून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. भाजी आता जरी पातळ वाटत असली तरी ती शिजल्यावर थोडी घट्ट होणार आहे. मंडळी, ही भाजी तुम्ही पाहुण्यांना सुद्धा खायला करू शकता, त्यांनाही खूप आवडेल ही भाजी. एकदा ही भाजी ह्या पद्धतीने नक्की करून बघा, पुन्हा पुन्हा कराल तुम्ही ही भाजी. तुमच्या तोंडाला मस्त अशी चव येईल. भाजी शिजली आहे बघा, पातळ होती तर आता घट्ट झालेली आहे. भाजीमध्ये मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर कापून टाकली आहे. वा, काय मस्त झाली आहे भाजी, तोंडाला पाणी सुटले ना. तयार झाली मस्त आपली शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. मंडळी, वाट कसली पाहता, या खायला. आणि जाता जाता तेवढे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा बरं. धन्यवाद.